नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल एक दुःखद बातमी घडली, म्हणजे सोन्या 5050 दावणीचा एक हिरा हरवला, म्हणजे जोकर 5050. आणि बरेचशा आठवणी आहेत. मला वाटतं लंपीच्या गंभीर आजारामध्ये तो आजारी पडलेला, मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर आजारी होता. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणजे काय झाले नेमकं एक्झॅक्टली?
नाही, वासरू चांगलं पळत होतं नाही का आतमध्ये, पण बरेच दिवस झालं आजारी होता नाही का. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्या गोठ्यावर गेलो तेव्हा तेव्हा बघितलं त्याला. दोनदा तीनदा बकासूर ते गेलता आणि ते खूप जास्त त्याची काळजी घ्यायची, पण शेवटी जे नशिबात आहे ते होतं. त्यामुळं ते काल आपल्या सगळ्यांना सोडून गेला. त्याला भाऊ पण श्रद्धांजली.
तर लंपी झालेलं त्याला किती दिवस साधारणतः आजारी होता म्हणजे कसं?
एक बरेच दिवस झाले, एक 5-6 महिने तरी जास्त झाला असं.
बर. आणि मला वाटते त्यांची जी बिदालमधली टीम आहे, बरेचसे कष्ट घेतले त्याच्यावरती, कारण मला वाटते एवढा आजारी असून ट्रीटमेंट वगैरे रोज चालू असायची त्याची.
नाही, रोज नाही रोज डॉक्टर बिक्टर कंटिन्यू यायचे, पण शेवटी नशिबा पुढं काही नसते.
बरोबर. आणि मला वाटते मागच्या वर्षी ज्यावेळेस पेडगावचा गुलाल घेतलेला बकासूरनं, त्यावेळेस जोकरच्याच गोट्यावरती बकासूरला नेलेला.
हो बरोबर. म्हणजे पहिल्यांदा आपण पेडगावला लखन संग पळून पहिल्या दिवशी एक नंबर केला. त्या दिवशी रात्री कुठं राहायचं कुठं राहायचं, तर आम्ही ते बिदालमध्ये गेलो होतो गोट्यावरती.
काय जोकरच्या काय आठवणी आहेत? कारण मला वाटते चांगला नंदी होता पळायला आणि स्पीड पण जबरदस्त होता.
नाही, चांगला म्हणजे जाईन ते फायनलला राहत होता.
हा.
त्यांची बी खूप इच्छा होती बकासूर संग पळायची, पण काही शेवटी नाही.
हा. म्हणजे ती इच्छाच राहिली म्हणावं लागेल.
हो.
कारण एक प्रकारे मला वाटते ही जोडी राहुल दादांनी सांगितलेलं पळणार पण होती ही जोडी.
हो.
बरं. मला वाटते बरेचशा तुमच्या आठवणी आहेत, बिदालकर झाले किंवा जयेश दादा झाले, काय म्हणजे काय एक वेगळंच नातं आहे तुमचं त्यांचं.
नाही, आता काही घरातला संबंध असल्यागत नातं आहे आमचं.
हा.
त्यामुळं म्हणजे जवळजवळ बैल कधी इकडे राहिले येत असेल तेव्हा बिदालमध्ये जातो.
बर. तुमच्या अडचणीच्या काळामध्ये किंवा ज्यावेळेस वाईट वेळ असते त्यांची कशी साथ तुम्हाला लाभली आणि केव्हा लाभली?
नाही, मग आतापर्यंत मी बघितले की जेव्हापासून राहुल आप्पा संग आपली राहुल आप्पा गोरे यांच्या संग ओळख झाली, एक मैत्रीचं नातं आलंय भावाप्रमाणे. पण कधी आपल्याला कुठल्याच गोष्टीत नाही म्हणले नाही, नाही का. कधी अडचण असो काय असो, प्रत्येक वाईट काळात चांगल्या काळात कायम सोबत उभे राहतात.
म्हणजे कधी काही असू दे, म्हणजे एकदम भावासारखाच माणूस आहे तुमच्या.
काही असू दे, हा, कधी आपला शब्द बी पडून देणार नाही खाली, असा माणूस आहे.
बर. कद बातमी घडली म्हणावं लागेल आणि संपूर्ण टीम ला दुःख झालेलं आहे. कारण मला वाटते काल पण बरेचसे मेंबरचे स्टेटस वगैरे पडलेले व्हॉट्सअपला वगैरे.
हो.
एक जोकर तुमच्या नजरेतून कसा नंदी होता तुम्हाला वाटतं?
एक नंबर नंदी होता आणि चांगला स्पीड होता त्याला, चांगला बघत होता.
हा.
मग आदत मध्ये तर आहे ना एकदम स्पीड होता त्याला चांगला.
बरोबर. आणि फार कमी वयामध्ये असं घडलं, घडायला नव्हतं पाहिजे होतं, पण काय आता नियतीसमोर काय करू शकत नाही आपण म्हणावं लागेल.
हो. नाही.
बर, नक्कीच एक आशीर्वाद राहतील बाकीच्या पाठीमागं आणि साम्राज्याच्या पाठीमागं. पुढच्या पेडगावच्या मैदानासाठी मोठं मैदान आहे. आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.